हाथों से तू बदल दे अपनी लकीरें, हाथों से तू बदल दे अपनी लकीरें. सच है जो संग तेरे तो डर से अब बढ़ जा. तो यारा हो तैयार, हो तैयार, ये जग है रण तेरा. तो यारा हो तैयार, हो तैयार, ये जग है रण तेरा. तो यारा हो तैयार, हो तैयार, ये जग है रण तेरा. तो यारा हो तैयार, हो तैयार, ये जग है रण तेरा. तो यारा हो तैयार, हो तैयार, ये जग है रण तेरा. जिद पे आए तो कर जाए पर्वत पार तू, जिद पे आए तो कर जाए पर्वत पार. तू जो ठाने तो माने तो हक में होंगे तेरे ये सृष्टि ये संसार. तो यारा हो तैयार, हो तैयार, ये जग है रण तेरा. तो यारा हो तैयार, हो तैयार, ये जग है रण तेरा. तो यारा हो तैयार, हो तैयार, ये जग है रण तेरा. तो यारा हो तैयार, हो तैयार, ये जग है रण तेरा.
आम्हाला सुरुवातीला गारगोटीला दवाखान्याला जायला लागत होतं. समजा इमर्जन्सी पेशंट असेल तर काही वेळेला सलाईनची व्यवस्था, ऑक्सिजन वगैरे आम्हाला गावामध्ये उपलब्ध होत नव्हता आणि या ठिकाणी आमदार साहेबांनी आम्हाला ही व्यवस्था करून दिल्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून आभार मानावं वाटतं. 15 ते 20 वर्ष झालं आमच्या गावाला आमची ग्रामपंचायत नाही आणि ती ग्रामपंचायत बनवण्याचं कार्य सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून झालंय. त्याबद्दल सुद्धा मला त्यांचं आभार मानावंसं वाटतं.
तेरे ये सृष्टि ये संसार. तो यारा हो तैयार, हो तैयार.
सगळ्या PHC पेक्षा सुद्धा अतिशय उत्कृष्ट, हवेशीर, निम्मं आपलं सगळ्यांचं सुद्धा टेन्शन फ्री होईल अशा पद्धतीचं वातावरण जिथं असेल तर ते फक्त आणि फक्त मडूर PHC मध्ये आहे. एका बाजूला काम चांगलं झालं तर त्याचं कौतुक करणारा आमदार तुमचा आहे आणि काम चुकलं तर जगात कुणालाही सोडणार नाही असा आमदार सुद्धा तुमचाच आहे.